सर्वप्रथम सर्वांना ओम साईराम. आज आहे वटसावित्री. वटसावित्रीच्या माझ्या गोड ताईंना सर्व यूट्यूब फॅमिलीला खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
माझी मी वाहताना
तर आता मी माझी पूजा करून झालेली आहे.
पाहू शकता मैत्रिणींनो, आता मी इथं हे घेतले वस्त्रमाळा घेतलेली, दोन अगरबत्त्या आणि ओटी भरण्यासाठी गहू घेतलेले आहे, त्याच्यात खोबऱ्याचे तुकडे टाकलेले आहेत, नैवेद्य घेतलेला आहे, परत हे विडा घेतलेला आहे, परत हे बघा शृंगार घेतलेला आहे, फुलं घेतलेले आहेत, ओटी भरण्यासाठी हे पीस घेतलेला आहे आणि बायांची ओटी भरण्यासाठी आंबे घेतलेले आहेत आणि त्यांना प्रसाद देण्यासाठी असं शेंगदाणे घेतलेले आहेत आणि मेन म्हणजे धागा घेतलेला आहे पांढरा. आणि हे पाहू शकता आता एवढं घेतलेलं आहे मी साहित्य, हे ओटीचं साहित्य पाहू शकता. आणि तांब्याचा पेला भरून घेतलेला आहे आणि ह्या आपल्या फेरे मारण्यासाठी मी शेंगा घेतलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि आता हे एवढं साहित्य आता घेऊन मला ओढायला जायचं आहे. तर पाहू शकता हे असं, आणि हे असं झाकून असं झाकून घेऊन जायचं, या प्रकारे मी घेऊन. चला मैत्रिणींनो, आता माझी तयारी झालेली आहे. आता आता मी जात आहे, माझ्यासोबत कोणी नाही, आता मिस्टरच मला सोडत आहेत. ही पहा श्रद्धा.
आता इथं पाहू शकता वडपूजनासाठी मी बसलेली आहे. आता तिथं जागा साफ करून घ्यायची आणि जे पाणी पहिल्यांदा सर्वप्रथम पाण्यानं थोडासा अभिषेक करायचा वडावरती आणि त्यानंतर जे आपण म्हणजे पाच जे खडे असतात ना ते मांडायचे आणि त्यांच्यावर जलानं अभिषेक करायचा आणि त्यांना हळदी कुंकू लावून फुलं अर्पण करायची. तर पाहू शकता असं पाणी ओतायचं, त्यानंतर हळदी कुंकू व्हायचं. तर पहा तुम्ही इथे असं हळदी कुंकू लावून घेते, वडाला सहित हळदी कुंकू लावून घेते. त्यानंतर मग
आता इथं पाहू शकता तुम्ही वस आता वस्त्रमाळा वगैरे घालून घेतलेली आहे आणि जे विडा असतो तो ठेवायचा. पहिल्या विड्यावरती एक सुपारी, एक नाणं ठेवायचं एक रुपयाचं आणि प दुसऱ्या ह्याच्यावर विडा ठेवून घ्यायचा, ते की जे की पाच फळं वगैरे असतात ते. त्यानंतर मग त्यानंतर दिवा वगैरे लावून घेते. वारं इतकं होतं ना की ना दिवा शांत होईच भीती होती, पण नाही झाला. एकदा ज्योत लागली की चालूच होती माझे फेरे होईपर्यंत. तर पाहू शकता तुम्ही इथे.
आणि त्यानंतर अगरबत्त्या वगैरे असं लावून घ्यायचं. नंतर मग नैवेद्य अर्पण करायचा आणि आपले फेरे मारून घ्यायचे. तर पाहू शकता किती मोठा वडाचं झाड आहे हे, खूप प्रशस्त असं मोठं वडाचं झाड आहे. तर आता अगरबत्ती वगैरे लावून घेते आणि नैवेद्य अर्पण करून घेते. तर आपण जे फेरे मारायचेत ना ते फेरे आपल्याला जे वडाची जी साल असते ना त्याला आपला स्वतःचा म्हणजे एकटीचा जो धागा आहे तो सेपरेट बांधायचा, कोणाच्याही धाग्याला धागा बांधून फेरा मारून घ्यायचा नाही. आपला आपला जे ओली साल वाळलेली साल असते ना त्याला आपला धागा बांधायचा आणि फेरे मारून घ्यायचे. तर पाहू शकता तुम्ही पुढे. तर फेरे मारून घेतले, दहा धाग्याचे अकरा असे फेरे मारून घेतलेले आहेत मी. आणि ज्या शेंगा आणल्या होत्या त्यांनीही त्यानेही फेरे मारून घ्यायचे. तर पाहू शकता फेरे वगैरे झाल्याच्या नंतर मग ओटी भरली प्रत्येक सुवासिनीची, अशी पाच सुवानी सुवासिनींची आंब्यानं ओटी भरली. बाकीच्या ज्या होत्या त्यांनी नुसती गव्हाने आणि जे खोबऱ्याचं तुकडे असतात ना त्यांनी ओटी भरून घ्यायची. कमीत कमी पाच तरी सुवासिनी आपल्या भेटल्यानं खूप चांगलं, आणि जास्त झाल्या तर आणखीन चांगलं. तर सर्वांची अशी जेवढ्या भेटतील तेवढ्यांची ओटी भरून घ्यायची, त्यांना प्रसाद वगैरे द्यायचा आणि त्यानंतर मग पाया पडायचं आणि विधियुक्त करून घ्यायचं. तर पाहू शकता इथं मी असं जे शेंगदाणे आणि साखरेचा जो प्रसाद आणला होता तो देत आहे आणि पाया पडून घ्यायचं प्रत्येक सुवासिनींच्या. इथं पाहू शकता आता मी घरी आलेली आहे आणि घरी आल्याच्या नंतर जो नैवेद्य देवासाठी करून घ्यायचा होता तो तयार केला आणि देवाला खाऊ घातला. तर पाहू शकता सगळं काही असं वाढते. पहिल्यांदा भात वाढल्यानंतर पापड, भजी, पुरणाची पोळी, आमटी, आंब्याचा रस असंच एवढंच केलं होतं.
दुसरं काही केलेलं नाही आहे, फक्त पुरणाची पोळी, आंब्याचा रस, भजी, पापड एवढंच. आणि त्यानंतर जो आपण देवाला खाऊ घालताना ना जो श्लोक म्हणायचा असतो ना तो असा आहे: ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे नमः, मध्यपानीयं समर्पयामी असं म्हणून नैवेद्य अर्पण करून घ्यायचा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबसर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून माझे नवनवे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. सर्वांना ओम साईराम.